तुम्हाला सुद्धा उत्तम क्वालिटीचे Jeans विकत घ्यायचे आहेत का, तेही अगदी तीनशे रुपयांपासून? Don't worry, मी तुमच्यासाठी असे काही Myntraवरचे Jeans निवडले आहेत जे अगदी ट्रेंडी आणि उत्तम क्वालिटीचे आहेत. सो चला एक्सप्लोअर करूया नेमकं काय कलेक्शन आहे Myntraवर ते. सो ही जी पहिली Jeans आपण बघतोय ना, ती जॉगर Jeans आहे. त्याबरोबरच ती अगदी पाचशे रुपयाला आपल्याला इथे विकत घेता येईल आणि कलर्स पण भरपूर अवेलेबल आहेत त्यात. याबरोबरच ना ह्यांच्याकडे भरपूर सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. सो तुम्हाला जर घर बसल्या ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही या कम्फर्टेबल जॉगर Jeans नक्कीच ऑर्डर करू शकता. सो आता ही जी नेक्स्ट Jeans आपण बघतोय ना, ती कॅज्युअल वेअर, ऑफिस वेअरसाठी खरंच खूप उत्तम आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर स्किनी Jeans आहे. त्याबरोबरच ना मिड रेस Jeans आहे ही. सो खालून ती तुम्हाला थोडी तोकडी होऊ शकते. सव्वीस ते छत्तीस साईजपर्यंत आपण ही Jeans विकत घेऊ शकतो. नेक्स्ट जी Jeans आपण बघतोय ना, ती खूप युनिक आहे. सो ग्रे कलर सगळ्याच मुलींना आवडत नाही, पण ग्रे कलरच्या ज्या Jeans असतात त्या खूप सुंदर आणि स्टायलिश दिसतात. जसं की आपण ही Jeans बघतोय, ती ती तीनशे तीस रुपयाची ही Jeans आहे आणि सायझेससुद्धा भरपूर अवेलेबल आहेत. ही जी नेक्स्ट Jeans बघतोय ती सुद्धा ग्रे कलरची आहे, पण थोडीशी फंकी आहे. स्लिम फिट मिड रेज अशी ही Jeans आहे आणि तुम्ही बघू शकता खूप फंकी आणि खूप स्टायलिश वाटते. त्यात कलर्ससुद्धा आहेत. तीनशे चाळीस रुपयाला आपल्याला ही Jeans इथे विकत घेता येईल. युजली आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा तीनशे चाळीस रुपयाला Jeans मिळत नाही, पण इथे भरभरून कलेक्शन आहे. फक्त तीनशे चाळीस रुपयांमध्ये सगळे सायझेस अवेलेबल आहेत. चारकोल ग्रे असा हा कलर आहे. सध्या डेनिममध्ये प्रिंटेड Jeans सुद्धा भरपूर ट्रेंड करतायत आणि ही Jeans त्यामधलीच एक आहे. तुम्ही प्रिंटिंग बघू शकता किती सुंदर आहे. तुम्हाला जर कुर्त्यावर अशी Jeans घालायची असेल तर तुम्ही ते पण करू शकता आणि क्वालिटी खूपच उत्तम आहे. त्याचे रिव्ह्यूज पण खूप छान होते. त्यात सायझेससुद्धा अवेलेबल आहेत. बऱ्याच मुलींना व्हाईट Jeans घालायला सुद्धा खूप आवडते आणि व्हाईट Jeans देखील खूप सुंदर आणि खूप स्टायलिश वाटतात. जशी ही व्हाईट Jeans आहे, ही प्लेन नाही आहे, ह्याला एक स्ट्रिप आहे ब्ल्यूची, पण ती अजून त्याचा लुक एनहान्स करते. क्वालिटी आपल्याला खूप जवळून पाहायला मिळते. फक्त चारशे पन्नास रुपयाला आपण ही Jeans विकत घेऊ शकतो. सायझेस कोणकोणते अवेलेबल आहेत हे सुद्धा इथे दिलेलं आहे आणि व्हरायटी बघू शकतो आपण इथे Myntraवर किती व्हरायटी आहे. त्यामधली ही एक आहे पीच कलरची Jeans. मला ही खूप आवडली खरं सांगू तर, कारण का आपण युजली रंगीबेरंगी Jeans घालत नाही. सो आपण ती जर घालायला सुरुवात केली तर आपला लुक अजून एनहान्स होऊ शकतो. In fact bell bottom jeans हे सुद्धा भरपूर ट्रेंड करतायत आणि जर यावर तुम्ही एक छान क्रॉप टॉप स्टाईल केला तर तो सुद्धा खूप उठून दिसेल आणि खूप सुंदर दिसेल. यावर कलर रेंज आहे, त्या सायझेसची रेंज आहे यात. थोडं जर अजून फंकी कलेक्शन बघायचं असेल तर ते सुद्धा इथे आहे. बऱ्याच मुलींना ना फंकी Jeans सुद्धा भरपूर आवडतात, सो त्या मुलींसाठी हे कलेक्शन आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच वेगवेगळे टॉपिक्स सुद्धा आम्हाला सुचवत राहा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Lokmat Sakhi.